नियती खूप कठोर असते, तिच्यापुढे कुणाची मात्रा चालत नाही. रात्री मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करणाऱ्या माता पित्याला सकाळीच त्याच आपल्या एकुलते एक मुलाचा अंत्यविधी करण्याची दुर्दैवी वेळ आली. असं काय घडलं पुढं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. वेळ कशी येईल ते सांगता येत नाही. येथील सागर ज्ञानदेव खैरनार यांचा एकुलता एक मुलगा स्वराज्य सागर खैरनार याचा रात्री सर्व कुटुंबाने आनंदाने वाढदिवस साजरा करत होते. सर्व कुटुंब आनंदात होतं आणि नियतीच्या खेळाने सकाळी त्याच बालकाची अंत्यविधी करण्याची वेळ या कुटुंबावर आली. पहाटे चार वाजेच्या सुमारास पहाडी कोब्रा या दुर्मिळ अतिविषारी जातीच्या सापाने दंश केला. त्याला तत्काळ सटाणा इथं ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. चावा घेतल्याने काही तासाच्या अंतरात त्याच स्वराज्याचा अंत्यविधी करायची वेळ खैरनार कुटुंबावर आली. दरम्यान सर्पमित्र देवा पवार यांनी पलंगाखाली लपलेल्या पहाडी कोब्रा जातीच्या सापाला लगेच पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून दिले.